भारतात एकशे बहात्तर वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी म्हणजे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नला रेल्वे युगाची सुरुवात झाली. तेव्हापासून आजपर्यंत भारतीय रेल्वे देशाची सेवा करत असून भारताच्या औद्योगिक आणि सामाजिक प्रगतीचा कणा ठरली आहे. पाहूया.
भारताच्या आधुनिकतेच्या इतिहासात एक सुवर्णक्षण ठरलेली सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न ही तारीख आज एकशे बहात्तर वर्षांनी तितकीच गौरवशाली आहे. याच दिवशी भारतात रेल्वेचा पहिला प्रवास सुरू झाला आणि देशाच्या विकास यात्रेला एक नवा वेग मिळाला. या ऐतिहासिक दिवशी मुंबईतील बोरीबंदर स्थानकावर एक वेगळाच उत्साह होता. संपूर्ण शहरात सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली. दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी एकवीस तोफांच्या सलामीने भारताची पहिली रेल्वे, चौदा डब्यांची एक भव्य रेल्वे बोरीबंदरहून ठाण्याच्या दिशेने रवाना झाली. या रेल्वेमध्ये चारशे खास आमंत्रित प्रवासी उपस्थित होते. विशेष म्हणजे या रेल्वेला तीन इंजिने होती. त्यांची नावे होती सिंध, सुलतान आणि साहब. या रेल्वेनं चौतीस किलोमीटरचा प्रवास अवघ्या एक तास पंधरा मिनिटात पूर्ण केला आणि भारतीय रेल्वेचा इतिहास लिहिला गेला. त्या काळी घडलेली ही एक क्रांतिकारी घडामोड होती. ब्रिटिश साम्राज्यानं व्यापार आणि प्रशासनिक कामे सुलभ व्हावीत म्हणून रेल्वेची संकल्पना भारतात आणली. परंतु पुढे हीच रेल्वे सामान्य माणसाच्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनली. आज भारतात दररोज कोट्यावधी प्रवासी रेल्वे मार्गाने प्रवास करतात. देशाच्या एकत्रीकरणात, आर्थिक विकासात आणि सामाजिक एकात्मतेत भारतीय रेल्वेचा मोलाचा वाटा आहे. भारतीय रेल्वे ही जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी रेल्वे व्यवस्था असून ती आजही देशसेवेत अखंडपणे कार्यरत आहे. मागील एकशे बहात्तर वर्षात अनेक तांत्रिक प्रगती, नवीन मार्ग, वेगवान गाड्या आणि डिजिटल तंत्रज्ञानाची भर घालण्यात आली. सोळा एप्रिलचा हा दिवस केवळ एका प्रवासाचा प्रारंभ नव्हता, तर भारताच्या औद्योगिक आणि सामाजिक प्रगतीचा कणा ठरलेल्या रेल्वे युगाची सुरुवात होती. आज या ऐतिहासिक घटनेचं स्मरण करताना भारतीय रेल्वे भविष्यात अधिक सुरक्षित, पर्यावरणपूरक आणि वेगवान राहील अशी आशा व्यक्त करूयात.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर.